मंडळी नमस्कार. आज तुम्हाला ज्या शेळी पालक माझ्या बंधूला जी सु माझा सुशिक्षित बेज बेरोजगार काय बंधू आहे का नाही, एकदम सुशिक्षित बेरोजगार आहे, त्याला काहीच त्याला काही सुचत नाही, नेमकं आता काय करावं, सगळी कोंडी झालेली बरं का त्याची, सगळी कोंडी आहे. एक तर शिक्षण झालंय, नोकरी नाही, पुन्हा जास्त जमीन नाही, घरची परिस्थिती जास्त मोठी नाही, पुन्हा सुशिक्षित आहे, बकारी बऱ्याच गोष्टी करायची लाज वाटते, बरं केलं जर फसलं तर पुन्हा जे काय म्हणल, अशा बऱ्याच गोष्टीनं कोंडी होती बरं का. त्याच्यातला मी पण आहे, मी माझा स्वानुभव सांगायलो बरं का. बऱ्याच गोष्टी असतात, कारण बऱ्याच तरुणाला वाटतंय वायला शिळी जर पाळली नाही, एखादं जर फेल गेलं तर जग नाव ठेवील, बरं करावं तर त्याला भांडवल बी लय जास्त नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचा ज्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये एक गोंधळ तयार होतोय का नाही, असे बरेच तरुण आहेत बरं का, बरेच तरुण आहेत. आता कोण आहेत काय तर ते मा स्वतःला म्हणणार नाहीत मी आहे, पण असे प माझ्या हिशोबानं सत्तर ते ऐंशी टक्के तरुण आहेत. मग या तरुणासाठी खास करून हा व्हिडिओ आहे बरं का, फक्त काळजीपूर्वक बघा. आणि ह्या जर व्हिडिओतल्या सगळ्या जर तुम्ही जर गोष्टी फॉलो केल्या ना, मला वाटत नाही तुम्ही जीवनामध्ये कधी पुन्हा फेल जाणार आहे. फक्त मी म्हणतो ते फॉलो करा. आता समजा एखाद्याकडे पैसे बी नाहीत, पैसे बी जास्त नाही, जमीन बी नाही, घरची परिस्थिती बी नाही आणि काहीच नाही, उगं थोडं, बाकी काहीच नाही, आणि त्याला शेळी पाळायची लाज बी वाटते. कारण ला का वाटते लाज, एक तर जग नाव ठेवते आणि पुन्हा जर फेल गेलं तर. मग ह्या तरुणासाठी मी ते सांगतोय आयडिया बरं का, थोडी स्ट्रिक वापरा, काहीच करू नका, फक्त दोन शेळ्या घ्या, कसल्या बी घ्या, पण कुठल्या घ्या, शेळीपालन ज्यानं केलंय का नाही प्रॉपर, जी शेड बंद दिसतंय तिथल्या घ्या, फिरस्ती घेऊ नका, ही पहिली चूक करू नका. दोन घ्या नाही तर एक घ्या. आता दोन घ्या का म्हणतोय मी, दोन घेतल्या तर वरडत नाहीत बरं का, एक जर आणून बांधली तर रातभर आणि दिवसभर वरडल, तुम्हाला झोपू बी देणार नाही. आणि एकाच ठिकाणच्या जर दोन आणल्या ती एकमेकाच्या नादानं त्या ठिकाणी शांत राहत्याल म्हणून दोन घ्या म्हणतोय, नाही तर एक घेतली आणि तुम्हाला जरी त्याला आरडून घ्यायची सवय असली, थोडे दिवस आरडल बरं का, पुन्हा आरडत नाही. दोन मी त्याच्यामुळं म्हणतोय. मग दोन शेळ्या फक्त घ्या. मग दोन शेळ्या आणि पुन्हा शेडमधल्या का घ्या म्हणतोय, त्या शेळ्यांना कुठलं बी काही बी खायची सवय असते. आता हे माझ्या शेळ्या सांगायला तुम्हाला, हे उदाहरण माझं देईल. ह्या शेळ्या कालचं टाकलेलं खायल्यात, काल मी टाकलेलं होतं सुबावळीचं सगळे लाकडं, काल सुबाबळीचा पाला खाल्ला, मग आज सकाळी खायलाच काही नाही ना. आता आठचा टाईम झाला आहे, हे सगळे लाकडं खात्यात, अकरा वाजेपर्यंत हे लाकडातलं मोठं लाकूड तर साल फील सगळं खाऊन टाकतात. आणि म्हणून म्हणतोय मी बंदिस्त मधल्या घ्या, म्हणजे दिशा कसं असतंय बरं का, दिशा भरकटली की दशा होती या, म्हणून दशा नाही होऊ द्यायची बरं का. रस्ता तुम्हाला सापडायला वेळ लागेल, पण एकदा रस्ता धरला आणि तुम्ही त्या दिशेने योग्य दिशेने गेलात ना, तुम्ही शंभर टक्के समृद्धीच्या दिशेने जाताय असं मला वाटते. मग बंदिस्त मधल्या घेतल्या, एक घ्या किंवा दोन घ्या, दोन घ्या घ्या म्हणतोय त्याचं बी कारण तुम्हाला मी सांगितलं. मग तुमच्या हिशोबाने घ्या, लहान घ्या, मोठ्या घ्या, पाट घ्या, जशी तुमच्या आईपतीनं जसं तुम्हाला वाटतंय का नाही बजेट आहे आपलं.
त्या पद्धतीनं घ्या. मग सुरुवात केल्यानंतर त्या दोन शेळ्या कुठंच न्यायच्या नाहीत ना, फिरवायच्या नाहीत ना, बा काही करायचं नाही ना, काही नाही. ती बी सांगायला आपल्या घराच्या मागं, त्याला आम्ही म्हणतो बघा, आम्ही म्हणतो परस, कुणी पडवी म्हणत असेल, परस बाग म्हणत असेल, कुणी काय. बऱ्याच लोकांच्या घराच्या मागं पुढं थोडी जागा शिल्लक असते. बऱ्याच माणसाला नाही दिसल अशा ठिकाणी त्या दोन शेळ्या बांधा. माणसाला अजिबात दिसणार नाहीत, कोणी सांभाळायला का काय नाही, फक्त वरडलेवरच कळावं ह्याच्या घरात शेळी आहे. एक घराच्या कडाला कुठेही तुम्हाला कुठं बांधायला जागा नाही, कुठेही पॉलिथिनचं थोडं एक टेपर करा, एक भिताडत असते तुम्हाला थोडी जागा तर शिल्लक आहे, ती खेडेगावातल्यासाठी लोकांसाठी सांगायलो बरं का मी. त्या ठिकाणी त्या दोन शेळ्या बांधण्याची व्यवस्था करा घरातच. हं, फक्त एवढंच करायचं, त्यांच्यासाठी थोडं बुसकट जमा करून ठेवायचं, कारण पावसाळ्यात अडचण येते. थोडं बुसकट, मग कशाचंही बुसकट ठेवा, तुम्हाला जे आप उपलब्ध होतं ते थोडंफार बुसकट एक एक <clears throat> त्याला म्हणायचं, आता आम्ही त्याला बोध म्हणतो. आता तुमच्या तुमच्या परीनं तुम्हाला कळतं, एक रोज एक टोपलं, दोन्हीला एक टोपलं टाकायला त्यांना मिळावं. मग दोन तीन महिने काय असते बेबाग तुम्हाला सांगतो पावसाळा असते, मग त्या ठिकाणी तुम्हाला अडचण होती. आणि जास्त हिरवं चारलं तर शिळीला संडास लागते, म्हणून एक बुसकट ठेवायचं. मग थोडं खराब झालं, वाटोळं झालं तर होऊ द्या, पण त्या हिशोबानं तुम्ही बुसकट जमा करा. आणि आपल्या घराच्याच कडाला बांधायच्या. मग आई <clears throat> आपली आई असेल त्या आईला नियोजन सांगायचं, आईला सांगायचं, आपली पत्नी असेल त्या पत्नीला नियोजन सांगायचं, आणि तिला म्हणायचं तुला ह्याच्यातले काही निमे अर्धे पैसे देतो. अशा प्रकारे सुरुवात सांगायला मी दोनच शेळ्या. <clears throat> आणि तुम्ही तुमचं तुमचं काम करायचं, काय बोंबलत फिरायचे, काय करायचं ते करायचं. पण तुम्हाला वाटतंय का नाही मायला आपल्याला हे पण जरी केलं तर बिघडलं तर, तेवढंच काम करायचं. त्या शेळ्या बांधायच्या आणि आईला म्हणायचं शेळी सोडायची सुद्धा नाही, ती बांधूनच ठेवायची, तिला गव्हाण नाही फिवाण नाही काही सुद्धा संबंध नाही. बांधल्यानंतर रोज तिला आपलं काय करायचं, थोडं एक सकाळी बुसकट ठेवायचं, सकाळी बुसकट ठेवायचं आणि दुपारी काय करायचं, तुम्ही कुणीकडे फिरताय का नाही, आता प्रत्येक माझ्या तरुणाकडे गाडी बघा, <clears throat> कसली का होईना गाडी आहे, त्या गाडीला एक दावं शिल्लक ठेवायचं. <clears throat> आता माझ्या गाडीला एक दा एक दावं शिल्लकच असते बरं का, दुरी म्हणतो त्याला आपण. मग त्या दुरी सारखी शिल्लक ठेवायची कुठंही गेला तरी. मग वडाच्या असतील, उंबराच्या असतील, पिपळाच्या असतील, न पिपरणे असेल, नांदुरकी असेल, काय असेल, कारण खेडेगावात तर नुसतं एक चक्कर मारली कुणाच्या रानात तरी चांगला एक गट्टा कसलंही झाडाच्या फांद्या मिळतात, कसल्या आहे तुम्हाला सांगतो, फक्त सीताफळ सोडून शेळ्या काही बी खात्यात. आता सीताफळ बी कालांतरानं सीताफळ बी खात्याल, पण सध्या खात नाहीत बरं का. आमच्याकडल्या शेळ्या सीताफळी फक्त खात नाहीत, सीताफळी सोडून शेळ्या काही बी खात्यात काही.
मग त्याच्यातलं तुम्ही रोज एक फक्त गाठोडं, जास्त नाही, रिकाम्या वेळामध्ये एक फक्त तुम्ही एक काय करायचं, एक अर्धा तास त्यासाठी घालवायचा. मग ती गाठोडं आणून जर तुम्ही त्या शेळ्यांना टाकलं, रोज सांगायला रुटीन, रोजचं रुटीन टाकायचं. आणि त्या शेळ्यांना जास्त नाही एक पन्नास ग्रॅम सोयाबीन, आता आमच्याकडं सोयाबीन आहे म्हणून आम्ही म्हणतो बरं का, पन्नास ग्रॅम एवढंच फक्त काय करायचं, पन्नास ग्रॅम रोज सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्या बी एका टायमाला तुमच्या हिशोबानं हे करा, तुमच्या बजेटनुसार. नसलं सोयाबीन तर नसू बी द्या, असं बी काही नाही, पण मी थोडं सांगायलो का की सगळ्याच्या बरोबर थोडं बदाम खाल्ल्यासारखं थोडं त्यांना प्रोटीन मिळते म्हणून म्हणतोय. एवढं रोटेशन जर तुम्ही रोज केलं, रोज रोटेशन तेवढं करायचं. काय करायचं की सकाळी काय करायचं, थोडं बुसकट आईला अगर आपल्या पत्नीला ठेवायला लावायचं आणि आपण कुठून तरी हिंडून एक दोन गाठोडे किंवा एक बी चांगलं जरी गाठोडं, दोन शेळ्यांना एक चांगलं गाठोडं आणलं ना, मोठं गट्टा, उगं पुष्कळ झाला, ह्याच्यापेक्षा पुढचं काही करायचं नाही. पण त्या शेळ्यांना जंतनाशकरण किंवा डे त्याची तुमचे लसीकरण हे मात्र थोडं वेळेवर करायचं तुमच्या तुमच्या पद्धतीनं, का तुम्हाला एखादा दुर्धर रोग तुमच्यावर अटॅक होऊ नये म्हणून एवढंच करायचं. आणि समजा ते दोन पिल्ले देईल, चार पिल्ले देईल, शेळीपेक्षा शेळीचं गाभण काळ असेल, शेळीचा डिलिव्हरी पिरियड असेल, शेळी पिल झाल्यानंतर ते पिल्ले, ह्याची काळजी मात्र मी सांगितल्याप्रमाणे थोडीफार त्या त्या पद्धतीत करायची. तुम्हाला काही दिवसभर कुठं हिंडवायची गरज नाही, बाकी काही करायची गरज नाही. एवढं बी जरी तुम्ही केलं तरी तुम्ही शेळी पालनामध्ये कुठंतरी सक्सेस होताल आणि पुन्हा तुम्हाला शेळ्या जास्त वाढवाव्या हे तुमच्या मनामध्ये थोडी खुमखुमी किंवा राग येईल. की काय येईल म्हणतोय बरं का मी, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही फेल जाणार नाही. तर जरी तुम्हाला वाटायला, मी तर म्हणतो बरं का फेल जाणार नाही, अजिबात फेल जा, एक तर खर्च नाही, खर्च झिरो आहे सगळा, काहीच नाही, फक्त शेळ्या आणायचाच खर्च आहे. शेळ्या आणल्या, कडेला बांधल्या, तुम्ही रोज आणून टाकताय, घरचंच बुसकट फुकटचं टाकताय, घरचेच माणसं ते हे काढतात. अशा प्रकारचा जर दैनंदिन जर तुम्ही रुटीन जर ठेवलं, फक्त ह्याच्यामध्ये काळजी फक्त एकच घ्यायची, शेळीचं लसीकरण आणि शेळीचं डिवॉर्मिंग. शेळीला तीन महिन्याला करायची आणि पिल्ले असतील तर महिन्याला करायची. ह्याच्यामुळं का म्हणतोय मी, शेळ्या तुमच्या इतर रोगानं बळी पडू नयेत म्हणून म्हणतोय. एवढी काळजी घेतली ना, मला वाटतंय शंभर आणि शंभर टक्के सांगतो ह्याच्यातला तरुण फेल जाणार नाही. तर बंधूंनो, ह्याच्यापेक्षा बी तुम्हाला अजून कुठली अडचण, हे का सांगायलो बरं का मी तुम्हाला, तरुणांना बऱ्याच गोष्टीची अडचण वाटते. मग हे सांगण्याचं एकमेव कारण आहे की तुम्ही ह्या पद्धतीनं जर केलं तर अजून तुम्हाला तुमचं मनोबल वाढण्याला शंभर टक्के मदत होईल. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत.